maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. सानगड येथील वार्ड क्रमांक दोन मधील नवीन सिमेंट रस्त्याची रुंदीकरण करण्याची नागरिकांची मागणी. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील ग्राम सानगड येथे ग्रामपंचायतकडून नागरी सुविधा अंतर्गत वार्ड क्रमांक दोन मध्ये बायजाबाई करपते ते मेन रोडपर्यंत सिमेंट रस्त्याचे बांधकाम नव्यानं सुरू करण्यात आले आहे. ग्रामपंचायतकडून तयार करण्यात आलेला हा सिमेंट रस्त्याचे बांधकाम तीन मीटरचा आहे. मात्र तीन मीटर रस्ता हा अरुंद असून गाडीनं प्रवास करताना रस्त्यावरून जाण्या येण्यास नागरिकांना अडचण निर्माण होत आहे. नागरिकांची समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी रस्ता किमान चार मीटर करून द्यावा अशी सानगडी येथील मागणी वार्ड क्रमांक दोन येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मी गोवर्धन गोमा सोनटक्के, माजी सैनिक, वार्ड नंबर दोनमधील रहिवासी आहे. माझ्या घरासमोरून हे नवीन रोड तयार होत आहे, ते तीन मीटर रुंदीचे आहे. त्या ठिकाणी आमच्या वार्ड नंबर दोनच्या रहिवाशांची मागणी आहे की हे रोड आधी चार मीटर रुंदीचे बनले आहे, त्याचप्रमाणे आता पण हे चार मीटर रुंदीचे रोड तयार करण्यात यावे अशी सर्वांची मागणी आहे.